पाऊस नाही आज, पण थोडं थोडं अंगावर काहीतरी सांगतोय. ती नाही, पण तिची सवय अजून इथं आहे.
तू अजून इथंच?
हो, तू म्हटली होती ना की थांब की थोडा वेळ, म्हणून थांबलोय.
मी गेल्यानंतर तू का काहीच नाही बोललास?
म्हटलं तू जर कदाचित परत आलीस तर शब्द नकोत, नजरेतून तुला कळायला हवं.
कधी कधी ना काही गोष्टी न बोलणं हीच सगळ्यात मोठी गोष्ट असते. अरे, हे काय आहे?
हे तुझंच आहे आणि कायम तुझंच असणार.
पावसाची सवय गेली नाही अजून?
तुझी पण. कधी कधी शेवटचं पान लिहूनही पुस्तक बंद होत नाही.